मित्रांनो, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याबद्दल आपणा सर्वांना माहिती आहेच. या व्हिडिओमध्ये आपण सावित्रीबाई फुलेंच्या मृत्यूविषयी माहिती बघणार आहोत. मित्रांनो, अठराशे शहाण्णव साली पुण्यामध्ये प्लेग या रोगाची भयंकर साथ पसरली होती. या भयंकर साथीमध्ये सुद्धा सावित्रीबाई फुले रोग्यांना घरी जाऊन भेटत होत्या, लोकांना धीर आणि आधार देत होत्या. सावित्रीबाईंचा दत्तक पुत्र यशवंत फुले यांनी प्लेगच्या रोगाने प्रभावित झालेल्या रुग्णांवर उपचार करण्यासाठी पुण्याच्या बाहेरील भागात दवाखाना सुरू केला होता. महार वस्तीतील पांडुरंग गायकवाड यांच्या मुलाला प्लेग झाल्याचे समजताच सावित्रीबाई फुले त्यांच्या मदतीला धावून गेल्या. वाहन नसल्यामुळे त्या मुलाला पाठीवर घेऊन दवाखान्यात नेले. परंतु हे पुण्याचे काम करीत असताना सावित्रीबाईंनाच प्लेगने गाठले. त्यांना प्लेगची लागण झाली आणि त्यातच दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांना वीरतापूर्वक मृत्यू आला. सावित्रीबाई फुलेंनी आजन्म म्हणजे मृत्यूपर्यंत लोकांची सेवा केली. या क्रांतीज्योती ज्ञानज्योती वीरमातेला त्यांच्या स्मृतिदिनी कोटी कोटी प्रणाम.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा.